हॅलो फ्रेंड, मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये रेल्वे A L P A L पीचं C B A T G सायको टेस्ट राहते त्याविषयी बेसिक माहिती बघणार आहे. कारण तुम्ही जर सी बी टी वन आणि सी बी टी टू दिली असेल आणि सी बी टी टूमध्ये पार्ट बी क्वालिफाय असाल आणि पार्ट एमध्ये चांगले मार्क असतील आणि तुम्ही सायको टेस्टचा अभ्यास करत असाल तर तुम्हाला सर्व टेस्ट करण्या अगोदर या बेसिक कन्सेप्ट माहीत असणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, त्या बेसिक कन्सेप्ट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. ठीक आहे, पहिला पॉईंट आहे बघा, व्यवस्थित लक्ष द्या, व्हिडिओ पूर्ण बघा. ठीक आहे, तुम्हाला सर्व गोष्टी क्लिअर होऊन जातील C B T C B A टीबद्दल. ठीक आहे, बघा, पहिलं रेल्वे भरतीमध्ये A L P assistant loco pilot या पदासाठी तीन स्टेजमध्ये एक्झाम होते. ठीक आहे, पहिली टेस्ट असते सी बी टी वन जी की पंच्याहत्तर मार्काची असते, तुम्हाला माहीतच आहे. त्यानंतर असते सी बी टी टू जी की दोन पार्ट असतात, त्यात पार्ट ए आणि पार्ट बी, बरोबर. पार्ट ए असतो शंभर मार्काचा ज्यावर मेरिट लागते आणि पार्ट बी असतो पंच्याहत्तर मार्काचा जे क्वालिफाईंग इन नेचर असतं, ट्रेडचं असतं, बरोबर. हे मी डिटेल ए एल पीच्या सिलेबसमध्ये सांगितलेलं आहे. आणि सी बी टी टू दिल्यानंतर नेक्स्ट असते C B A T. C B A टीचा फुल फॉर्म तुम्हाला माहीतच असेल. सी बी ए टी म्हणजे computer based base aptitude test. ठीक आहे, त्यालाच आपण सायको टेस्ट म्हणतो किंवा सायकोलॉजिकल टेस्ट असं देखील म्हणतो. ठीक आहे, आता यामध्ये पुढचा पॉईंट बघा, सायको टेस्टचं तुम्हाला काय आलं, केव्हा देतात, जेव्हा सी बी टी वन आणि C B T two qualify होतो त्यावेळी दिली जाते. ठीक आहे, दुसरा पॉईंट, पहिल्या दोन स्टेजमध्ये पास झाल्यानंतर तिसरी stage C B T psycho test असते, बरोबर. हे मी अगोदरच सांगितलेलं आहे. यालाच हिंदीमध्ये मनोवैज्ञानिक परीक्षण किंवा अभिरुची परीक्षण म्हणतात. जर तुम्हाला कुठल्या पुस्तकात किंवा कुठे यूट्यूबवर मनोवैज्ञानिक परीक्षण किंवा अभिरुची परीक्षण एक्झाम किंवा असं आलं, टेस्ट असं आलं, तर कन्फ्यूज न होता याचा अर्थच होतो सी बी ए टी म्हणजे सायको टेस्ट. ठीक आहे, कारण त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात सायकोलॉजिकल टेस्ट. इथपर्यंत काय डाऊट तुम्हाला? तिसरा पॉईंट बघा मित्रांनो, या स्टेज तीन सी बी ए टीबद्दल पूर्ण माहिती आपण बघणार आहे आता. ठीक आहे, बघा सी बी ए टीमध्ये वेगवेगळ्या सतरा टेस्ट असतात. तुम्ही हे तर ऐकलं असेल की एक्झामला पाच टेस्ट विचारल्या जातात, हे तुम्ही ऐकलेलं आहे, बरोबर. पण टोटल टेस्ट असतात सतरा, त्यापैकी पाच टेस्ट तुम्हाला एक्झाममध्ये विचारल्या जातात, हे लक्षात घ्या. असं नाही की तुमच्या पाचच टेस्ट आहेत आणि एक्झाममध्ये पण पाचच विचारल्या जातील. टोटल सतरा टेस्ट असतात, त्यामधल्या पाच टेस्ट ह्या एक्झाममध्ये तुम्हाला विचारल्या जातात कोणत्याही. ठीक आहे, प्रत्येक टेस्ट ही शंभर मार्काची असते. ठीक आहे, किती मार्काची असते? शंभर मार्काची. आणि त्या प्रत्येक टेस्टमध्ये शंभरपैकी बेचाळीस मार्काला तुमचं क्वालिफाय होऊन जाता. म्हणजे मिनिमम कमीत कमी, हो का, इथं कमीत कमी लिहिलेलं आहे, कमीत कमी शंभरपैकी बेचाळीस मार्क तुम्हाला पाहिजे, तेव्हाच तुम्ही ती टेस्ट पास झाला असं समजण्यात येईल. अन्यथा तुम्हाला जर बेचाळीस मार्क नाही पडली तर तुम्ही त्या टेस्टमध्ये फेल होणार आणि एका टेस्टमध्ये जरी फेल झाला तरी तुम्ही ऑल सायको फेल आणि एल पीच्या मेरिटमधून बाहेर पडणार, मेरिटमधून बाहेर, हे पण लक्षात घ्या. ठीक आहे, इथं मी खाली दिलेलंच असेल बघा, पाच टेस्टपैकी एक जरी टेस्ट बेचाळीस मार्कापेक्षा कमी पडले तर तुम्ही फेल होता. त्यामुळे सर्व टेस्टमध्ये मिनिमम बेचाळीस मार्क पाहिजेत. ठीक आहे, नेक्स्ट पॉईंट, यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नसते, हा महत्त्वाचा पॉईंट आहे. टेस्ट सोडवताना प्रश्न माझे चुकतील, ठीक आहे, किंवा प्रश्न चुकले तर माझे मार्क निगेटिव्ह होतील, हा विचार अजिबात करू नका, कारण सी बी ए टीला निगेटिव्ह मार्किंग नसते. ठीक आहे, त्यामुळे प्रश्न चुकण्याचं टेन्शन न घेता फास्ट स्पीडमध्ये जेवढे प्रश्न सोडवता येतील तेवढे सोडवायचे आहेत. ठीक आहे, नववा, रेल्वे A L P C B T one आणि सी बी टी टूमध्ये फॉर्म भरताना कोणतीही भाषा निवडली असेल तरीही सी बी ए टी फक्त हिंदी आणि इंग्लिश भाषेत होते. हा पण खूप महत्त्वाचा डाऊट आहे तुमचा. बऱ्याच जणांनी मला याच्यावर पण मॅसेज विचारला केला होता की सर मी C B T one C B T टूसाठी किंवा एल पीचा फॉर्म भरताना मराठी भाषा निवडलेली आहे, तर माझी जी सी बी ए टी आहे म्हणजे सायको टेस्ट आहे ती कोणत्या भाषेत होईल किंवा मराठी भाषेत होईल का? तर अजिबात नाही. तुम्ही एल पीचा फॉर्म भरताना कोणतीही भाषा निवडली असेल तरी तुमची एक्झाम हिंदी आणि इंग्लिश या दोनच भाषेत होणार आहे. ठीक आहे, किंवा होत असते. ठीक आहे, नेक्स्ट पॉईंट बघा, फायनल मेरिटमध्ये सी बी टी टूचे सत्तर मार्क आणि सी बी ए टीचे तीस मार्क, असं टोटल म्हणजे सत्तर टक्के सी बी टी टू. बघा सी बी टी टूचे सत्तर मार्क आणि सी बी ए टी ए टीचे तीस टक्के असं दोन्ही मिळून शंभर टक्के असा शंभर मार्कापैकी तुमचा रिझल्ट लावला जातो. ठीक आहे, म्हणजे सी बी टूचे सत्तरपैकी किती होत आहेत आणि सी बी ए टीचे तीसपैकी किती, असे दोन्ही ॲड करून ह्या दोन्हीची ॲडिशन करून टोटल शंभर मार्कापैकी तुमचं मेरिट लागतं. म्हणजे मेरिटमध्ये तुम्हाला सी बी ए टी हा पण महत्त्वाचं आहे सी बी टी टू बरोबरच. सी बी टी टूचा पार्ट ए, मी तर पार्ट ए नाही लिहिलं ना, सी बी टी टूचा पार्ट ए लक्षात घ्या, पार्ट ए. ठीक आहे, आता नेक्स्ट बघा अकरावा पॉईंट, या सी बी ए टीमध्ये तुमची बौद्धिक क्षमता तपासली जाते. तुम्हाला कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त प्रश्न सोडवायचे असतात. म्हणजे बघा इथे तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नसते, बरोबर, त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त प्रश्न सोडवायचे आणि ॲक्युरेट कसे येतील, कारण ॲक्युरेट आले तरच तुम्हाला त्याचे मार्क पडतील, बरोबर. जरी निगेटिव्ह मार्किंग नसेल, निगेटिव्ह मार्किंग जरी नसेल तरीही प्रश्न चुकला तर तुमचे मार्क तरी त्याची वजा होणार आहेत, जरी मायनस होणार नसतील निगेटिव्ह मार्किंग तरी, बरोबर. नेक्स्ट बघा बारावा, परीक्षा हॉलमध्ये जाऊन तुम्ही तुमच्या जागेवर बसल्यावर तुमचा कम्प्युटर ओपन केल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला जी टेस्ट येणार आहे त्याचे त्याच टाईपचे उदाहरण तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. म्हणजे काय असतं, तुमच्या पाच टेस्ट असतात हे तुम्हाला माहीत आहे, बरोबर. मग तुम्ही जेव्हा स्क्रीन ओपन करता, टेस्ट द्यायला सुरुवात करता, तेव्हा तुम्हाला पहिली टेस्ट जी विचारली जाणार आहे त्याचं एक उदाहरण त्याचं एक उदाहरण पहिल्यांदा स्क्रीनवर येते, जे बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येतं की जी ही टेस्ट जी आपण देणार आहे आता ती या उदाहरणासारखीच आहे किंवा यासारखीच टेस्ट आहे ती, ठीक आहे. आणि ती बघण्यासाठी तुम्हाला काही वेळ दिलेला असतो, ठीक आहे. ते उदाहरण बघून झाल उदाहरण बघून तुम्हाला समजून जाते की तुम्हाला कोणत्या प्रकारची टेस्ट आलेली आहे, ठीक आहे. ते उदाहरण व्यवस्थित बघून आपण आपली टेस्ट उघडायची आहे. आपण त्यासाठी दिलेला विशिष्ट टाईम पूर्ण होईपर्यंत थांबू शकतो किंवा स्किप करून डायरेक्ट सुरू करू शकतो. म्हणजे काय, तर तुम्हाला उदाहरण दिलं एक की या प्रकारची उदाहरण या प्रकारची टेस्ट तुम्हाला येणार आहे, तुम्हाला ती टेस्ट समजली त्यासाठी तुम्हाला दोन किंवा पाच मिनिट वेळ दिलेला असतो, ठीक आहे. पण तुम्हाला ती टेस्ट जर समजली तर तुम्ही लगेच स्किप करून टेस्ट सुरू करू शकता सोडवायला, ठीक आहे. किंवा दोन किंवा पाच मिनिट वेळ पण घेऊ शकता अजून बघण्यासाठी, ठीक आहे. एकूण पाच टेस्ट असतात आणि प्रत्येक टेस्टच्या मध्ये तुम्हाला एक मिनिटाचा रेस्ट दिला जातो. बघा पहिली टेस्ट पूर्ण झाली, की तुम्हाला लगेच एक मिनटं रेस्ट दिला जातो, त्यानंतरच तुमची दुसरी टेस्ट सुरू होते, लक्षात ठेवायचं. आणि दुसऱ्या टेस्टमध्ये पण तुम्हाला दोन किंवा पाच मिनिट दुसऱ्या टेस्टचंही उदाहरण बघण्यासाठी, कसं टेस्ट आहे आतली ती बघण्यासाठी दिला जातो वेळ. ठीक आहे, इथं मी, अ, एक मिनिट लिहिलेलं आहे, पण इथं दोन किंवा पाच मिनिट वेळ दिला जातो. ठीक आहे, माझ्याकडून एक झालेलं आहे चुकून. ठीक आहे, लेस्ट लास्ट प्रत्येक टेस्ट फिक्स टाईम दिलेला असतो आणि फिक्स क्वेश्चनही दिलेले असतात. म्हणजे तुम्ही पंधरा टे सतरा टेस्ट टोटल आहेत, त्या सतरा टेस्ट टोटल तुम्ही फिक्स क्वेश्चन, ठीक आहे, आणि फिक्स टाईम हे तुम्हाला आधीच दिलेलं असतं. ते पण आपण, अ, तुम्हाला गरज असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये ते पण आपण घेऊ की सतरा टेस्ट कोणत्या कोणत्या आहेत आणि प्रत्येक टेस्टला किती वेळ, वेळ आणि किती प्रश्न आहेत हे आपण त्यामध्ये बघूया. ठीक आहे, आता या बेसिक कन्सेप्ट आहेत तुमच्या फक्त की ज्या तुम्हाला सी बी ए टीबद्दल थोडक्यात पहिल्यांदा माहिती प्रोव्हाइड करत आहे यामधून, की सी बी ए टी कधी दिली जाते, C B T one C B T two झाल्यावर मेरिट लास्टचं कसं लागतं, तीस टक्के मार्क सी बी ए टीचे पकडली जातात, बरोबर. परत मिनिमम मार्क किती लागतात शंभरपैकी, तर बेचाळीस लागतात, बरोबर. अजून काय सांगितलेलं आहे यामध्ये मी तुम्हाला फिक्स वेळ दिला जातो, एक पर्सेंट एक मिनिट वेळ दिला जातो, परत निगेटिव्ह मार्किंग यामध्ये नसते, बरोबर, हे पण तुम्हाला यामध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, एकूण टेस्ट किती आहेत ते सांगितलेलं आहे, सतरा टेस्ट आहेत, त्यापैकी पाच टेस्ट विचारल्या जातात. याला काय म्हणतात हे पण सांगितलेलं आहे हिंदीमध्ये आणि इंग्लिशमध्ये पण, बरोबर आहे. ह्या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेल्या आहेत. ने अजून त्याची लँग्वेज कोणती असते तर हिंदी आणि इंग्लिश असते, बरोबर. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण या टेस्टचा, अ, किती टेस्ट आहे, त्या टेस्टची नावे, त्यासाठी असणारा वेळ आणि वेळ आणि प्रश्न किती असतात या दोन गोष्टी आणि त्या टेस्टची नावे सतरा जे आहेत त्या हे बघणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास यूट्यूब चॅनलला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. अजून तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंट करून खाली मला विचारू शकता, त्यावरही आपण व्हिडिओ बनवू. ठीक आहे, thank you friend.